हात न भरवता अगदी चमच्याच्या साहाय्याने तुम्ही 7 ते 10 मिनिटात हे लोणी तयार करू शकता. अगदी छान गडेदार असं हे लोणी तयार होतं. बरेचदा आपण लोणी घरी काढायचा कंटाळा करतो, कारण खूप सारे भांडे भरतात, मिक्सरमध्ये फिरवलं तर अगदी मिक्सरला खूप चिपकतं किंवा हातालाही खूप चिपकतं. पण आजचा व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात येईल की अगदी हाताचा वापर न करता आपण पूर्ण प्रोसेस जी आहे ती अगदी चमच्याने केलेली आहे आणि जवळपास 300 ते 400 ग्राम हे लोणी निघालेलं आहे. या लोण्याचा वापर तुम्ही पावाला लावायसाठी किंवा ब्रेडला लावायसाठी किंवा पावभाजीमध्ये टाकायला म्हणजे वापर करू शकता. या अगदी खमंग आणि दाणेदार असं तूप तयार होतं. हे कढी करायसाठी ताकही बनवू शकता.
नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण लोणी, ताक आणि तूप हे कसं तयार करायचं ते बघूया. म्हणजे एकाच मलईपासून ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला तयार करता येतात. आणि भरपूर याच्यामध्ये मी टिप्स सांगितले आहे की जसं लोणी जे आहे ते तुम्हाला खूप जास्त दिवस ठेवायचं आहे तर त्यासाठी काय करायचं, किंवा तूप जे आहे ती बेरी खूप सारी गंजाला चिपकून असते त्याच्यासाठी काय करायचं, किंवा आपलं तूप जे आहे ते तुपाला एक खमंगपणा येण्यासाठी काय करायचं, ते या सगळ्या अशा भरपूर टिप्स जे आहेत त्या व्हिडिओमध्ये आहे. सो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी हात न भरवता आपण आज तूप काढणार आहे, किंबहुना सगळ्याच गोष्टी आपण हाताचा वापर न करता याच्यामध्ये करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण व्हिडिओ पाहणार आहेत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण आपली रेसिपी पाहूया.
फुल क्रीम दूध घेतलं की घरीच लोणी ताक तयार करू शकतो. ही 6 दिवसाची मलाई आहे. म्हणजे आपण सकाळी नॉर्मली दूध तापवून घेतो आणि मग थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवून देतो आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण दुधाचा वापर करतो तर त्याच्या आधी मलाई काढून घेते जनरली मी, पण आता माझं जमलं नाही काढायला. जनरली काय होतं ना की तुम्ही आदल्या दिवशी दूध तापवून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यावरची मलाई काढली ना तर इतकी जाडी छान पोपडा येतो त्या मलाईचा, असं धापोड्यासारखी ती मलाई असते. पण तीच तुम्ही दूध पहिले वापरलं आणि नंतर जर त्याच्यातली मलाई काढली तर मग थोडीशी जी मलाई आहे ती इकडे तिकडे अशी स्प्रेड होऊन जाते. आता मी या एका गंजामध्ये हे ओतून घेते. आणि हे काय ना, तुम्ही जेव्हा मलाई साठवता ना ती इमिजिएट मलाई ज्या डब्यामध्ये तुम्ही साठवता तर ती साठवून झाली की इमिजिएट तो डब्बा जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. म्हणजे आपण लोणी तर नेहमीच काढतो मलाईपासून, पण इथे या मलाईचं तुम्ही ताक पण बनवू शकता. या डब्याला भरपूर लागलेलं असतं इकडे तिकडे मलाई, तर अगदी थोडं पाणी घालायचं. तुम्ही नेहमी याच्यामध्ये टाकून देते, पाणी अजिबात जास्त घालायचं नाही. मलाईमध्ये अंदाजे म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो ना तर त्या चमच्याने 2 चमचे मी दही टाकून घेते.
आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. एक प्रिकॉशन घ्यायची की तुम्ही ही मलाई जी आहे ती फक्त 7 दिवसाची असावी. दुसरी गोष्ट म्हणजे जशी मलाई काढून झाली त्या डब्यामध्ये तो डब्बा इमिजिएट फ्रीजमध्ये ठेवायचा, बाहेर जास्त वेळ राहू द्यायचा नाही. आणि आपण हे फ्रीजमधून काढलेलं आहे त्याच्यामुळे हे थंड आहे, तर लगेच हे फिरवायला घ्यायचं नाही, तर याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. 20 ते 25 मिनिट एक त्याचं टेम्परेचर जे आहे ते नॉर्मलवरती येऊ देऊ. याला 30 मिनिट झालेले आहे, म्हणजे 25 ते 30 मिनिट चालेल, पण हा जो वेळ आहे तो वेगवेगळ्या ऋतूनुसार वेगवेगळा आहे. जसं म्हणजे हिवाळा असेल ना तर तुम्हाला हे थोडंसं जास्त वेळ ठेवावं लागतं आणि उन्हाळा असेल तर पटकन होऊन जातं. या चमच्याने आपण हे फिरवून घेऊया. म्हणजे इथे जे आहे तुमचं मिक्सरचं भांडं भरवायची गरज नाही किंवा रवीची गरज नाही, म्हणजे अगदी चमच्याच्या साहाय्याने हे तूप येतं. हे जे आहे थोडं थिक झालेलं आणि फिरवायला थोडासा त्रास होतो, म्हणून मी काय करते ना अगदी थोडं पाणी टाकून घेते. पाव कप पाणी टाकलेलं बस. आणि हे परत आपण फिरवून घेऊ. म्हणजे आणि बघू शकता जेव्हा म्हणजे लोणी तयार होतं ना तर तेव्हा हे एकदम हलकं होऊन जातं आणि गडेदार होतं. म्हणजे ते बघा छान गडेदार असं हे तयार होतं. लोणी जे आहे, लोणी झालं की आपल्याला कळतं आणि थोडंसं दूध जे आहे त्याच्यापासून वेगळं होतं. हे बघा, हे जे पाण्याचा अंश असतो ना त्याच्यामधला तो वेगळा होतो. आणि अगदी 7 मिनिटात हे लोणी निघालेलं आहे. हे जे आहे हे त्याच्यामधलं पाणी आहे. आणि तुम्हाला असं वाटलं ना की खूप घट्ट होत आहे तर तुम्ही थोडं थोडं पाणी टाकू शकता. लोणी निघाल्यानंतरही थोडा वेळ अजून ते असं फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळं पाणी जे आहे ते वेगळं होऊन जातं त्याच्यामध्ये. बघू शकता किती छान असं हे लोणी तयार झालेलं आहे. आता या लोण्यापासून वेगळं झालेलं जे ताक आहे ना मी या गंजामध्ये काढून घेते. आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि आपण हे धुवून घेऊ स्वच्छ लोणी. तर हे हाताच्या साहाय्याने पण तुम्ही करू शकता, मी तर नॉर्मली हातानेच करते, आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी चमच्याने करते. म्हणजे तुम्हाला म्हणजे हात लावायची गरज नाही, अगदी चमच्याने तुम्ही सगळी प्रोसेस करू शकता. बघू शकता थोडंसं असं प्रेस करत जायचं, म्हणजे सगळं पांढरं पाणी जे आहे त्याच्यामधलं ते निघायला पाहिजे. म्हणजे आपलं लोणी जे आहे ते सगळं स्वच्छ व्हायला पाहिजे, म्हणजे त्या लोण्याचा वास येत नाही. मग तर खूप व्हाईट व्हाईट पाणी याचं हे निघालेलं आहे. आणि हे पाणी जे आहे ते मी याच्यामध्येच टाकून घेते. म्हणजे पहिलं पाणी जे आहे ते मी या ताकामध्येच टाकून घेतलेलं. आणि आता हे लोणी मी 2 ते 3 पाण्याने परत रिपीट धुवून घेणार आहे. अगदी सुरुवातीचं जे पहिलं पाणी आहे ना आपण लोणी धुतो ते फक्त टाकायचं, नंतरचं पाणी तुम्ही ते जमा करून झाडाला टाकू शकता. हे बघू शकता हे चौथं पाणी आहे माझं, तर अजिबात पांढरं नाही आहे हे पाणी. तर इथपर्यंत आपल्याला हे लोणी धुवून घ्यायचं आहे. आता आपण बटर तयार करून घेऊया. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे, चांगलं स्वच्छ पाणी घ्यायचं प्यायचं, आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जे आहे ते सेंदे मीठ टाकून घेते. तुम्ही नॉर्मल मीठ पण टाकू शकता.
आता हे स्टर करून या मिठाला विरघळून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे काय होतं ना की आपल्या लोण्याला जे आहे किंवा बटरला जे आहे ते वास येत नाही आणि त्याची लाईफ पण वाढते, थोडी शेल्फ लाईफ त्याची वाढते. काढलेलं लोणी त्यातलं मी थोडं लोणी याच्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे हे मला आठवडाभर पुरतं बटर आहे. तर मी ब्रेडसाठी, पावसाठी किंवा कुठल्या भाजीमध्ये किंवा चपातीला वगैरे लावायसाठी याच बटरचा वापर करते. अगदी पाणी जे आहे ते बटरच्या वरपर्यंत येऊ द्यायचं आणि थोडंसं असं स्प्रेड करून घ्यायचं. आणि आता या डब्याला झाकण लावून हा जो डब्बा आहे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेव्हा पाहिजे तुम्हाला तर तेवढेच काढून घ्यायचं एका वाटीमध्ये आणि परत तो डब्बा जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, नाहीतर हे 15 ते 20 दिवस पण राहतं. बाकीचं उरलेलं जे आहे ते मी तापवून घेते, म्हणजे याचं आपण आता तूप तयार करूया. आणि हे जे आपलं ताक निघालं ना तर त्या ताकामध्ये आता परत दही टाकून घ्यायचं. जवळपास मी 3 छोटे चमचे जे आहेत ते दही टाकून घेते किंवा तुम्ही 2 ते 3 टेबलस्पून त्याच्यामध्ये दही टाकून घेऊ शकता. व्यवस्थित स्टर करायचं, म्हणजे ते दही जे आहे ते सगळं त्या ताकामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. आणि याच्यावरती झाकण ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही याची कढी बनवू शकता. पण एक आवश्यक गोष्ट घ्यायची की आपली जी साय आहे ती 7 दिवसापेक्षा जास्त दिवसाची नको किंवा खूप वेळ बाहेर पण राहायची नको. दही बनवायच्या आधी थोडं टेस्ट करून बघायचं की आपलं दही जे आहे ते कडवट लागते आहे का किंवा नॉर्मल आहे, तर तेव्हाच त्याचं ताक बनवायचं. पण 7 दिवसाची मलाई असेल तर ताक व्यवस्थित छान बनतो. त्याच्यापेक्षा जास्त दिवसाची तुमची मलाई असेल तर मग ते ताक कडवट होतं. तर ताक अशा वेळेस बनवायचं नाही. तुम्ही लोणी तूप काढू शकता पण त्याचं ताक तुम्ही नाही बनवू शकत. आणि इकडे आपण तूप पण तापवायला ठेवलं आहे, तर मीडियम टू लो फ्लेमवरती हे तूप तापवून घ्यायचं. तूप तापवताना याला मध्ये मध्ये ना फिरवून घ्यायचं, म्हणजे काय होते ना ती बेरी जी आहे ती खाली गंजाला चिपकत नाही. नाहीतर काय होतं की गंजाला खूप बेरी जमा होते आणि मग ते काढायला वेळ लागतो. बघू शकता इथे तूप जे आहे ते आपलं तापवलं गेलेलं आहे. पूर्ण बेरी जी आहे ते काहीही लागलेलं नाहीये बुडाला. बघू शकता तुम्ही सगळी बेरी जी आहे ते वरती आलेली आहे आणि अगदी कमी बेरी याची निघालेली आहे. आणि ही थोडीशी हलकीशी ब्राऊन व्हायला लागली की लगेच गॅस बंद करून द्यायचा, कारण नाही तर तूप काय होतं ना की जळून जातं. 3 ते 4 लवंग आहे त्या टाकून घ्यायच्या गॅस बंद केल्यानंतर. कोणी त्याच्यामध्ये जिरं पण घालतं किंवा मीठ पण घालतं, त्याच्यामध्ये एक खमंगपणा येतो त्याने छान आणि तुपाला स्वाद चांगला येतो आणि तूप आपलं बरेच दिवस चांगलं राहतं. थंड झालं तूप की छान बॉटलमध्ये भरून ठेवून द्यायचं. आता तापवलेलं तूप काढायसाठी ही जी बरणी आहे ती चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करायची आणि मगच त्याच्यामध्ये तूप काढून ठेवायचं. आता या तुपावरती मी ही गाळणी ठेवून घेते, म्हणजे तूप गाळायची स्पेशल ही गाळणी आहे.
आणि तुम्ही बघू शकता इथे गंजाला जे आहे ते बेरी अजिबात चिकटलेली नाही आहे, सगळी बेरी जी आहे ती सुटलेली आहे गंजाची. आणि इथे आपले तूप पण तयार आहे. म्हणजे अगदी एका दुधाच्या मलईपासून तुम्ही घरी जे आहे ते लोणी, तूप आणि ताक जे आहे ते तयार करू शकता. जवळपास इथे आपलं 200 ml जे आहे ते तूप निघालेलं आहे.
सो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी ह्या तिन्हीही गोष्टी तयार करू शकता आणि छान म्हणजे एकदम ओरिजिनल गोष्टीचा जो आहे तो आनंद घेऊ शकता. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.